नमस्कार. पन्हाळा हा महाराष्ट्रातील एक तालेवार किल्ला आहे, जो किल्ला जिंकण्यासाठी चाळीस हजार सैन्य घेऊन सिद्धी जोहर आला होता, पण चार महिने प्रयत्न करून त्याला तो किल्ला जिंकता आला नाही. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी अवघ्या साठ जणांनी जिंकून घेतला. ही इतिहासातील विलक्षण युद्धकथा आज आपण ऐकणार आहोत. साठ वीरांनी केली स्वारी दुर्ग पन्हाळ्यावरी, साठ किरण ते रवी ते ज्याचे नाश तमाचा करी, अंबेचा हा सिंह पन्हाळा मुक्त करू सत्वरी, स्वतंत्रतेचे निशाण लावू सज्जा कोठीवरी, कोंडाजी फर्जंद घेतसे झेप पन्हाळ्यावरी, पराक्रमाचे करती तांडव साठ मर्द संगरी, इतिहासाच्या पानावरती गरजतसे शाहिरी, साठ वीरांनी दुर्ग जिंकला खडग घेऊनी करी, साठ वीरांनी दुर्ग जिंकला खडग घेऊनी करी. नमस्कार, मी मोहन शेटे, इतिहासातील नवलकथा या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पुण्यामधल्या इतिहासप्रेमी मंडळाने या ठिकाणी भव्य प्रतिकृती निर्माण केली आहे, ती महाराष्ट्रातल्या अत्यंत महत्त्वाच्या किल्ल्याची म्हणजे पन्हाळ्याची. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे पूर्व दिशेला असणारा चार दरवाजा, जो आज प्रत्यक्ष त्या ठिकाणी अस्तित्वामध्ये नाही. ही जी इमारत आहे ती अत्यंत देखणी इमारत, ती म्हणजे पन्हाळ्याची सज्जा कोठी. पन्हाळ्याच्या मध्यभागी आहे बाले किल्ला. याला स्वतःची तटबंदी होती आणि त्याच्याभोवती खंदक सुद्धा होते. याच बाले किल्ल्यामध्ये राजवाडा होता. इतकंच नव्हे तर धान्याची कोठारं, ज्याला अंबरखाना म्हणलं जात होतं, तेही होते. गंगा, यमुना, सरस्वती या कोठ्यांमध्ये भात, ज्वारी, बाजरी, नागली याचा प्रचंड साठा हा केला जात होता आणि ज्याच्यामुळे अनेक दिवस या ठिकाणी सैन्य हे राहू शकत होतं. त्या किल्ल्याच्या अत्यंत पश्चिम बाजूला पुसाटी बुरुज होता, त्याचप्रमाणे दुतोंडी बुरुज होता, पूर्व बाजूला काळा बुरुज होता. असे अनेक बुरुज आणि तटबंदींच्यामुळे हा किल्ला अत्यंत दुर्गम आणि शत्रूला आत प्रवेश करायला अत्यंत अवघड बनला होता. किल्ल्याच्या पश्चिमेला होता तीन दरवाजा. शिशाच्या रसामध्ये याचं बांधकाम केल्यामुळं हा दरवाजा अत्यंत भक्कम झाला होता आणि या दरवाजाच्या शेजारी होती अंधार बाव. अशा प्रकारे हा पन्हाळा किल्ला म्हणजे जणू काही कोल्हापूर महालक्ष्मीच्या हातातील लखलखता त्रिशूळ, शिवाजी महाराजांचा अत्यंत लाडका किल्ला म्हणजे किल्ले पन्हाळा. शिवाजी महाराजांनी स्वतःचं राज्य निर्माण करण्याचं ठरवलं आणि दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खान नावाचा दुष्ट राक्षस त्यांनी खलास केला आणि मग त्यांनी स्वारी केली थेट विजापूरच्या दिशेनं. आणि काय सांगू, अवघ्या अठरा दिवसांनी म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला पन्हाळ्यासारखा मातब्बर किल्ला त्यांनी जिंकून घेतला आणि त्याच्यावरती भगवा झेंडा फडकायला लागला.
मात्र शिवाजी महाराजांना सिद्दी जौहर यांनी त्या किल्ल्यामध्ये वेढ्यामध्ये अडकून ठेवलं होतं. किती काळ? जवळजवळ चार महिने. मात्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे की shivaji maharaj आपल्या बुद्धिचातुर्याच्या साह्यानं त्याच्यातून निसटले आणि पोचले ते थेट विशाळगडावरती. अर्थात त्या काळामध्ये पावनखिंडीमध्ये म्हणजे घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे यांचं बलिदान झालं. ही कथा सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. shivaji maharaj नंतर राजगडावरती गेले आणि त्याच वेळेला मोगलांचा दख्खनचा सुभेदार शाहिस्ते खान हा पुण्यामध्ये लाल महालामध्ये तळ ठोकून बसला होता. शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की आता आपल्याला झुंज द्यायची आहे ती मोगलांशी. अशा वेळेला स्वराज्याची दक्षिण सरहद्द ही शांत असायला पाहिजे आणि म्हणून शिवाजी महाराजांनी विजापूरकरांशी तह केला. मात्र हा तह करताना शिवाजी महाराजांना पन्हाळा किल्ला पुन्हा विजापूरच्या आदिलशाहीला द्यावा लागला. अवघ्या दहा महिन्यांपूर्वी आपल्या ताब्यात आलेला पन्हाळ्यासारखा बलवंत किल्ला द्यावा लागताना शिवाजी महाराजांच्या काळजाला अनंत यातना झाल्या होत्या. मात्र पन्हाळा हातनं गेला. शिवाजी महाराजांचं मोगलांशी वैर सुरू झालं. त्यांनी शाहिस्ते खानावरती हल्ला केला. त्यानंतरच्या काळामध्ये दुर्योधन दुःशासनाप्रमाणे मिर्झा राजा आणि दिलेर खान यांची स्वराज्यावरती स्वारी झाली. शिवाजी महाराजांना पुरंदरच्या पायथ्याशी त्यांच्याशी तह करावा लागला आणि त्या काळामध्ये मोगलांसाठी पन्हाळा किल्ला जिंकण्यासाठी शिवाजी महाराजांनी स्वारी केली होती. जवळजवळ अडीच हजार सैन्य घेऊन शिवाजी महाराजांनी पन्हाळा जिंकण्याचा प्रयत्न केला, पण तो किल्ला जिंकता आला नाही. उलट त्या युद्धामध्ये त्यांचे एक हजार मावळे कामी आले. शिवाजी महाराजांना फार वाईट वाटलं. मात्र वर्षामागून वर्ष गेली. shivaji maharaj आग्र्याला गेले, मात्र तिथून ते सुटून पुन्हा राजगडवरती आले आणि शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं आता काही काळाने आपल्याला पुन्हा एकदा नव्या संघर्षाला सुरुवात करावी लागणार. इसवी सन सोळाशे सत्तर शिवाजी महाराजांनी मोगलांबरोबर झालेला तह मोडून टाकला आणि मोगलांच्या विरुद्ध संघर्ष सुरू करताना पहिल्यांदा भंडारा उधळला तो सिंहगडावरती तानाजी मालुसऱ्यांनी. आणि बघता बघता जे जे किल्ले पुरंदरच्या तहामध्ये आपण मोगलांना दिले होते ते सगळे किल्ले मराठ्यांनी जिंकून घेतले. मात्र त्याच वेळेला शिवाजी महाराजांचं लक्ष आदिलशाहमध्ये काय घडतंय याच्याकडे होतं. आदिलशाहीमध्ये त्यांचा अली आदिलशाह मरण पावला होता आणि त्या ठिकाणी तख्तावरती बसला होता सिकंदर आदिलशाह. त्याचं वय अवघं पाच वर्षाचं होतं आणि म्हणून बादशाहीचा कारभार करणार होता वजीर खवास खान. शिवाजी महाराजांना याच्यातला धोका लक्षात आला, कारण हा खवास खान मराठ्यांचा आणि शिवाजी महाराजांचा कट्टर वैरी होता. तेव्हा आता उत्तरेतून जसं औरंगजेबाचं आक्रमण होत आहे त्याचप्रमाणे दक्षिणेतून विजापूरचंही आक्रमण होणार.
अशा प्रकारची शंका शिवाजी महाराजांच्या मनात आली आणि शिवाजी महाराजांनी ठरवलं की एका बाजूला मोगलांच्या बरोबर युद्ध चालू असतानाच आपण विजापूरकरांच्या विरुद्ध सुद्धा मोहीम उघडायची. मात्र ज्याप्रमाणे मोगलांच्या विरुद्ध युद्ध करताना पहिलाच किल्ला जिंकून घेतला तो सिंहगड सारखा अत्यंत मातब्बर किल्ला होता, तर आता जर का विजापूरकरांच्या विरुद्ध आपल्याला युद्ध करायचं असेल तर तसाच धक्का त्यांना दिला पाहिजे की ज्याच्यामुळे विजापूरचं कंबरडं मोडलं जाईल. आणि त्यामुळे शिवाजी महाराजांनी ठरवलं की आता किल्ला घ्यायचा कुठला, अर्थात पन्हाळगड. मात्र पन्हाळगड जिंकणं सोपं नव्हतं आणि म्हणून शिवाजी महाराजांनी आपले मंत्री अण्णाजी दत्तो यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही राजापूरला जा आणि त्या ठिकाणी पन्हाळगडच्या मध्ये जे काही घडतंय हेरांच्याकडून तिथली बित्तम बातमी मिळवा. अण्णाजी राजापूरला दाखल झाले. त्यांचे हेर त्याप्रमाणे पन्हाळ्या किल्ल्यामध्ये गेले आणि तिथल्या बातम्या आणू लागले. मात्र शिवाजी महाराजांच्या मनात विचार चालू होता की पन्हाळा घेतला पाहिजे, तो एका रात्रीत जिंकला पाहिजे. कोण करेल हे धाडस? तो मनुष्य असा पाहिजे की जो गनिमी काव्याच्या युद्धतंत्रातला अत्यंत माहितगार आहे. पन्हाळा किल्ल्याला तो जाणतो, तो भान ठेवून योजना आखणारा आणि बेभान होऊन रणमैदान गाजवणारा हवा. आणि सराफ पेढीवरल्या अनेक दागिन्यांमधनं नेमका लखलखता हिरा उचलावा, त्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी पन्हाळा किल्ला जिंकण्यासाठी निवड केली ती मर्द मावळा कोंडाजी फर्जंद याची. कोंडाजी म्हणजे सह्याद्रीच्या खळीमध्ये बेगुमान हिंडणारा ढाण्या वाघच जणू. आणि कोंडाजी फर्जंद रायगडावरती शिवाजी महाराजांच्या समोर हजर झाला. शिवाजी महाराजांनी सोपवलेली कामगिरी आणि दाखवलेला विश्वास पाहून कोंडाजीची छाती अभिमानानं फुलून आली. आणि विशेष म्हणजे मोहिमेला जाण्यापूर्वीच शिवाजी महाराजांनी कोंडाजीच्या दोन्ही हातांमध्ये सोन्याचं कडं घातलं, त्याला वस्त्रालंकार दिले, त्याला पालखीचा मान दिला, त्याचा बहुमान केला. कोंडाजी राजापूरला दाखल झाला. आता त्या ठिकाणी अण्णाजी, कोंडाजी, मोत्याजी मामा रवळेकर, गणाजी हे सगळे एकत्र झाले आणि मोहिमेची योजना आखायला सुरुवात झाली. मोहिमेचा दिवस ठरला फाल्गुन वद्य त्रयोदशी, म्हणजे सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर. सहा मार्चची रात्र उगवली, सूर्य अस्तास गेला, अंधाराची चादर पन्हाळ्यावरती ओढायला सुरुवात झाली. त्या भयान जंगलामध्ये अण्णाजी आपले दीड हजार सैन्य घेऊन तीन दरवाजा खालच्या जंगलात उपस्थित झाले.
आणि कोंडाजी तो आपलं सैन्य घेऊन एका कड्याखाली उभा राहिला होता. त्याच्याबरोबर किती सैन्य होतं? फक्त साठ. एवढा प्रचंड असणारा पन्हाळा किल्ला आणि त्याच्यावरती जवळजवळ शत्रूचं तीन हजार सैन्य, हत्यारबंद सैन्य तयार असताना कोंडाजी अवघे साठ मर्द मावळे घेऊन आक्रमणासाठी तयार झाला होता. रात्रीची वेळ होती, प्रचंड अंधार होता. अहो, जिथं दिवसा सुद्धा जायला भीती वाटावी अशा त्या जंगलामध्ये हे साठ वाघ उभे राहिले होते आणि त्यांच्याबरोबर वलीमुख शिलीमुखवाले म्हणजे तीक्ष्ण दात असणारे होते, मेखावाले होते, घोरपडवाले होते, इतकंच नव्हे तर दोरीच्या शिड्यावाले होते. त्यांच्याबरोबर तलवारी होत्या, त्याचप्रमाणे धनुष्यबाण होतं, त्याचप्रमाणे दांडपट्टे होते, पण त्याचबरोबर कर्णे, तुताऱ्या, शिंग, हलग्या अशी वाद्य सुद्धा त्यांनी बरोबर घेतली होती. आणि रात्रीच्या वेळेला त्यांनी कडा चढायला सुरुवात केली. हे धाडस विलक्षण होतं, जणू काही ते यमराजाच्या ओठावरून चालत होते. एक क्षण जर का बेसावध झाले तर थेट कोसळणार ते मृत्यूच्या दरीमध्ये. मात्र बघता बघता मध्यान्ह रात्र उलटल्यानंतर हे साठ वीर पन्हाळा किल्ल्यावरती दाखल झाले. सारा पन्हाळा शांत झोपला होता आणि अचानक पश्चिमेच्या बुरुजावरून तुतारीचा नाद आकाशामध्ये निनादायला सुरुवात झाली. शत्रूच्या सैन्याला कळेच ना अचानक कसा काय आवाज झाला, आपल्याला भास झाला का? पण नाही, त्याच वेळेला पूर्वेकडच्या बुरुजावरून तशाच प्रकारे करण्याचा आवाज गगनाला भिडला होता आणि शत्रूच्या लक्षात आलं, ही भूताटकी नाही, आले मराठे आले. आणि त्याच वेळेला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर आठही दिशांनी शिंगे, कर्णे, तुताऱ्या, शंख या रणवाद्यांचा कल्लोळ संपूर्ण आसमान म्हणतात निनादायला लागला. आणि शत्रूच्या लक्षात आलं मराठे आले. पण ते कधी आले, कुठून आले, किती संख्येने आले, कुठल्या दिशेने आले, काहीच कळेना. सारे भांबावले होते. बाबू खान नावाचा त्यांचा जो नायकांचा प्रमुख होता तो ओरडून विचारत होता, या आधी रात में सिंग कौन फूंक रहा है? पण त्याला उत्तर कोण देणार, कारण सारेच भांबावले होते, धास्तावले होते, घाबरले होते. आणि शत्रू सैन्य अशा प्रकारे भांबावलेले बघतानाच अचानक त्या ठिकाणी कोंडाजीने सांगितलं, हल्ला करा, आक्रमण करा. आणि कोंडाजीच्या मुखातून गर्जना घुमली, हर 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 महादेव. आणि रात्रीच्या त्या भयानक काळोखामध्ये मराठ्यांनी चिवट प्रतिकार सुरू केला. तुंबळ रणयुद्ध माजलं. काही वेळापूर्वी हा सारा किल्ला ध्यानस्थ शंकराप्रमाणे होता, तो अचानक रणतांडव करायला लागला. पन्हाळा किल्ला अशा प्रकारे युद्धामध्ये दुमदुमायला लागला. आणि त्याच वेळेला शत्रूच्या सैन्याचा जो किल्लेदार होता तो हातामध्ये समशेर घेऊन रणमैदानात उतरला.
डोळ्यामध्ये तेल घालून इतके दिवस ज्या किल्ल्याची राखण केली होती त्या किल्ल्यावरती मराठे शिरले हे बघतात तो चवताळला होता, संतापला होता. त्याच्या तलवारीच्या घावाखाली काही मावळे कापले गेले, पण तोच दोन्ही हातामध्ये समशेरी घेतलेला कोंडाजी फर्जंद त्याच्यासमोर उभा राहिला. तुफान युद्ध सुरू झालं. जणू काही दोन पर्वताची शिखरं एकमेकांवरती कोसळत होती. अशा प्रकारे कोंडाजी आणि विजापूरचा किल्लेदार एकमेकांवरती घाव घालत होते आणि अचानक कोंडाजीनं दात ओठ खात अशा प्रकारे वार केला की विजापूरच्या किल्लेदाराचं मुंडकं उडालं. किल्लेदार पडले, किल्लेदार पडले. ही बातमी विजापूरच्या सैनिकांमध्ये गेली. ते घाबरले आणि पळायला लागले. काही जण शरण आले. त्या सगळ्यांना मराठ्यांनी अंबरकोठीमध्ये किंवा त्या ठिकाणच्या राजवाड्यामध्ये बंद केलं आणि त्याच्यावरती पहारे बसवले. बघता बघता सारं शत्रूचं सैन्य शरण आलं किंवा पळून गेलं आणि पन्हाळा जिंकला, पन्हाळा जिंकला. गेली बारा वर्ष हा करवीर आंबेचा सिंह जर शत्रूच्या कैदेमध्ये पडला होता तो मराठ्यांनी आपल्या ताकदीनं हिसकावून घेतला होता. ही बातमी रायगड किल्ल्यावरती शिवाजी महाराजांच्या पर्यंत पोहोचली. महाराजांना अत्यंत आनंद झाला. ही बातमी आणणाऱ्या जासूसाला त्यांनी शंभर होन दिले. इतकंच नाही तर स्वतःच्या हातानं साखर त्याच्या मुखात भरवली. स्वतः shivaji maharaj रायगडवरून निघाले, ते प्रतापगडला आले, तिथे देवीची पूजा केली आणि शिवाजी राजे तीन दरवाजामध्ये दाखल झाले. कोंडाजी शिवाजी महाराजांसमोर उभा राहिला आणि त्यांनी आदराने मुजरा केला. shivaji महाराजांनी कोंडाजीच्या पाठीवरती हात ठेवला आणि म्हटले, शाबास कोंडाजी, गडही जिंकला आणि सिंहही वाचला. आजपर्यंत बेसावध झोपलेल्या शत्रूवरती हल्ले करणारे अनेक जण असतील, पण रणवाद्यांच्या सहाय्यानं शत्रूला जाग करून त्याच्यावरती आक्रमण करणारे असा सवाद्य विजय मिळवणारे तुम्हीच पहिली. चैत्र पाडव्याला दोन दिवस असतानाच तुम्ही या किल्ल्यावरती विजयाची गुढी उभी केली. कमाल आहे तुमची, शाबास आहे तुमची. शिवाजी महाराजांच्या शाबासकीनं सारे मराठे गहिवरले होते. आणि त्याच वेळेला shivaji maharaj ज्या वेळेला तीन दरवाज्यातनं आत प्रवेश करत होते, काय तो अद्भुत प्रसंग. त्या ठिकाणी अनेक मराठे होते, कोंडाजी होते, अण्णाजी होते आणि शिवाजी महाराजांच्या वरती सोन्याचा फुलांचा वर्षाव केला. सोन्याच्या फुलांचा, सोन्यासारख्या राजेंद्राला सोन्याचा अभिषेक करण्यात आला. shivaji maharaj या मावळ्यांच्या प्रेमानं गहिवरून गेले. त्या ठिकाणी सोमनाथाचं देवालय होतं. shivaji महाराजांनी राजा भोज यांनी जे चाफ्याचं झाड लावलं होतं त्याच्या एक लाख फुलांचा अभिषेक केला आणि विजय साजरा केला. मित्रांनो, ही इतिहासातील एक अद्भुत घटना आहे. जो किल्ला सिद्धी जौहरला चाळीस हजार सैन्य असताना चार महिने लढून सुद्धा जिंकता आला नाही, तो अवघ्या साठ मर्द वीरांनी जिंकून घेतला होता. केवळ महाराष्ट्राच्या नाही, केवळ भारताच्या नाही, तर जगाच्या इतिहासातील ही अद्भुत घटना मराठ्यांच्या साठ मर्द मावळ्यांनी पन्हाळा किल्ला जिंकून घेतला. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी कोंडाजी फर्जंद याच्या पराक्रमाची कथा बघितली. आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला याच्याबद्दल नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि त्याचबरोबर याच्याहीपेक्षा वेगळी युद्धकथा तुम्हाला ऐकायची असेल तर तेही आपण सांगा, म्हणजे पुढच्या एपिसोडमध्ये ती युद्धकथा आपल्यासमोर मांडता येईल. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.